श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातल्या खरीप पिकांना मोठा फटका. नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते लोकार्पण. नाशिकच्या जिल्हाधिकारीपदी आयुष प्रसाद यांची नियुक्ती आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार हिंदी कवी कुमार अंबज यांना प्रदान. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामाला मोठा फटका बसला आहे. जिल्ह्यातील एक हजार पाचशे एकोणीस गावातील तब्बल दोन लाख सत्तेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र पावसामुळे बाधित झालं आहे. त्यामुळे दोन लाख त्र्याऐंशी हजार पाचशे सहा शेतकऱ्यांची पिकं मातीमोल झाली आहे. जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील एकशे पस्तीस गावातील एक लाख हेक्टर क्षेत्र तर येवला तालुक्यातलं एकशे चोवीस गावातील चौसष्ट हजार एकशे एकाहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित झालं आहे. त्या खालोखाल चांदोर तालुक्यात पंचेचाळीस हजार दोनशे बासष्ट हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. याशिवाय अतिवृष्टीमुळे इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि पेठ या तालुक्यातही पिकांचं नुकसान झालं आहे. नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यानं राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी येवला तसंच पेठ तालुक्याला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जिल्हा प्रशासनाची याच संदर्भात आढावा बैठक घेतली. तर राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिक शहरातील पूरस्थितीची पाहणी केली. या सर्व मंत्र्यांनी नाशिक जिल्ह्यातील नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. तसंच अतिवृष्टीचे निकष बाजूला ठेवून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासन दिवाळीपूर्वी भरपाई देईल असं सांगितलं. नाशिक येथे सुमारे तीनशे कोटी रुपयांहून अधिक रक्कम खर्च करून बांधलेल्या नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन सुसज्ज इमारतीचा लोकार्पण सोहळा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झाला. देशातील नागरिकांना राजकीय अधिकार देण्याबरोबरच सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करणं ही सामूहिक जबाबदारी असल्याचं मत यावेळी सरन्यायाधीश गवई यांनी व्यक्त केलं. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, अतिरिक्त solicitor general of India Anil Singh, राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ, नाशिकचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. राज्य सरकारच्या वतीनं लवकरच विकसित महाराष्ट्र वीसशे सत्तेचाळीस असं क्रीडा धोरण जाहीर करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये परिसंवाद घेण्यात आला. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीनं आयोजित या उत्तर महाराष्ट्र स्तरावरील बैठकीला आंतरराष्ट्रीय खेळाडू, क्रीडा संघटक आणि क्रीडा शिक्षक उपस्थित होते.
राज्य शासनानं अधिक सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. यात नाशिकच्या जिल्हाधिकारीपदी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर नाशिकचे मावळते जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची नाशिक महानगर विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाच्या आयुक्तपदी पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कामकाज सुरू आहे. नगरपालिकांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता नाशिक महापालिकेची अंतिम प्रभाग रचना घोषित झाली आहे. त्यामुळे राजकीय पातळीवरही हालचाली वाढल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्र स्तरावरील राजकीय स्थितीचा आढावा घेण्यात आला. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या बूथप्रमुखांचा मेळावा पार पडला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या सर्वच पक्षांनी शक्य असेल तिथं मित्र पक्षांबरोबर युती किंवा आघाडी करण्यात येईल आणि शक्य न झाल्यास स्वबळावर निवडणुका लढवण्यात येईल असं जाहीर केलं. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रसिद्ध हिंदी कवी कुमार अंबुज यांना विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. एक लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी निवड समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, कुसुमाग्रज अध्यासनाचे प्रमुख डॉक्टर दिलीप धोंडगे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. आकाशवाणी करता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.